झाला. आम्ही सुद्धा सख्खे चौघ भाऊ आहेत. मी सगळ्यात लहान आहे. आम्ही चौघ भाऊ आहेत सख्खे.
ढेकळण.
जरी कोणी आमच्यावर घातला येडू घाला, प्रेमला माहित आहे, तुटून पडले की तुटून पडतो मग माग नाही.
ढेकळं उचलते.
हा. जरी कोणी आमच्यावर घातला येडू घाला, भावा भावासाठी जीव हजर झाला. जरी कोणी आमच्यावर घातला येडू घाला, भावा भावासाठी जीव हजर झाला. मग देह आगळा झाला वेगळा आत्मा एक हाय. अग देह आगळा वेग झाला वेगळा आत्मा एक हाय. पण भावा भावा मध्ये येडू कधी दुरावा व्हावा नाही. भावा भावा मध्ये येडू कधी दुरावा व्हावा नाही. जागा मिळावी आई तुझ्या चरणाखाली, जागा मिळावी आई तुझ्या चरणाखाली, चंदन गुरुची आम्हा ज्ञान प्राप्ती झाली. जागा मिळावी आई तुझ्या चरणाखाली, चंदन गुरुची आम्हा ज्ञान प्राप्ती झाली. अग देह आगळा झाला वेगळा आत्मा एक हाय. देह आगळा झाला वेगळा आत्मा एक हाय. पण भावा भावामध्ये येडू कधी दुरावा व्हावा नाही. भावा भावामध्ये येडू कधी दुरावा व्हावा नाही. येडमाय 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 येडमाय.